अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर खूप साऱ्या भावाच्या कमेंट आणि मेसेजेस होते इंस्टाग्रामवरती की भाव नागपंचमीत आहे, नागपंचमीवरती व्हिडिओ बनव. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमीवरती बॅनर एडिटिंग करणार आहोत. जसं की तुम्हाला डेमोमध्ये व्हिडिओ दिसेलच पुढं, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. असंच बॅनर एडिटिंग तुम्हाला पण करायचं असेल तुमच्या मोबाईलवरती तर फक्त व्हिडिओला तुम्ही पूर्ण बघा, कुठेही स्किप नका करू. व्हिडिओची जी स्टेप असते त्या पूर्ण स्टेप जे खूप इम्पॉर्टंट असते, तेव्हा जो व्हिडिओ आपला एकदम कडक आणि प्रोफेशनलपणे बनतो. आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. गुगल ड्राईव्ह नाही, त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही, तर तुम्ही ते पण डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल असतं ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली मी लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामचे I D स्क्रीनवरती दिसत आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमधनं जॉईन व्हायला काही प्रॉब्लेम येत असेल तर टेलिग्रामवरती जाऊन तुम्ही सिम्पली Rahul Pathare सर्च करून पण जॉईन होऊ शकता, आपलं चॅनल लगेच येऊन जाईल. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा पर्सनली माझ्याशी काही बोलायचे असेल, काही विचारायचे असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून फॉलो नसेल केला तर नक्की फॉलो करा आणि त्यावरती मेसेज पण करू शकता. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी मी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुरस्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणी निरुद्धधरापति क्वचिद्दिगम्बरे मनो विनोद मे तु वस्तु मे विभवो.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून एक नंबरचा सोळा पॉईंट नऊचा हा रेशो सिलेक्ट करायचा आहे. रेशो सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला मी एक बॅकग्राऊंड दिलेलं आहे, ते बॅकग्राऊंड पी एन जी तुम्हाला इथं इमेज ॲड करायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर याची जी लेंथ आहे तुम्हाला वीस सेकंदापर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, आपण वीस सेकंदापर्यंत घेऊन टाकूया. वीस ते बावीस सेकंदापर्यंत घ्यायची तर बावीस सेकंदापर्यंत घेऊन टाकूया, सिम्पल. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. सगळ्यात पहिले तुम्हाला लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आणि इथं तुम्हाला एक ब्लॅक पी एन जी मिळून जाईल विटनेटवाली, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची की बघू शकता ही वाली पी एन जी ॲड केल्याच्या नंतर हिला असं झूम करायचं. ठीक आहे, इथं बघू शकता अशा प्रकारे ठेवायची. त्यानंतर हिची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर इथं बघू शकता लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक महादेवांची पी एन जी मिळेल, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली पी एन जी आहे. पी एन जीवरती क्लिक करायचं, हिला असं झूम करायचं, मोठं करायचं. ठीक आहे, मोठं केल्याच्या नंतर थ्री डॉटवर जाऊन याला सेंड टू बॅक करायचं आहे. सेंड टू बॅक केल्याच्या नंतर ही जी पी एन जी आहे ही थोडीशी आपल्याला खाली सरकवायची, बघू शकता अशा प्रकारे. आणि महादेवांची पी एन जी थोडीशी वरती घ्यायची. ठीक आहे, अशा प्रकारे. ठीक आहे, बघू शकता. त्यानंतर करायचं काय, आपल्याला इथं लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं आपल्याला थोडंसं ई पी एन जी जी आहे, आपल्याला एक light effect P N G use करायची. बघू शकता ही वाली पी एन जी आपण ॲड केल्याच्या नंतर ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. या पी एन जीवरती क्लिक करायचं आहे आणि थ्री डॉटवर जाऊन आपल्याला सेंड टू बॅक करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता. आणि हिला असं झूम करायचं आहे, बघू शकता अशा प्रकारे झूम करून इथं मागं ॲडजस्ट करून घ्यायचं. त्यानंतर याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे. घेतल्याच्या नंतर ही महादेवांची जी पी एन जी आहे आपल्याला ही एक नंबरपासून शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर या पी एन जीवरती क्लिक करायचं आहे, इन ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला याला बघू शकता हे वालं ॲनिमेशन देऊन घ्यायचं. ठीक आहे, बघू शकता, किंवा डायरेक्ट आपण खालून हे वालं देऊन घेऊ शकता. ठीक आहे, बघू शकता हे वालं हे ॲनिमेशन देऊन घ्यायचं. याचा जो स्पीड राहील हा झिरो पॉईंट हा एक पॉईंट फाय राहील. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता ही, ही पी एन जी पूर्ण वर गेल्याच्या नंतर हा लाईट इफेक्ट आपल्याला इथं ॲड करायचा. ठीक आहे, बघू शकता एकदा बघून घेऊया अशा प्रकारे. आणि यावरती क्लिक करून याला इन ॲनिमेशन पॉपअपचं ॲनिमेशन देऊन घ्यायचं. ठीक आहे, हे केल्याच्या नंतर इथं बघू शकता आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक फॉगचा व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. ठीक आहे, स्मोकचा व्हिडिओ मिळेल, हा व्हिडिओ ॲड करायचा आहे. खाली ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला अशा प्रकारे फुल करायचा आहे. फुल केल्याच्या नंतर बघू शकता इथं हा व्हिडिओ ॲड होऊन जाईल. त्यानंतर करायचं काय, हा इफेक्ट इथं निघाल्याच्या नंतर इथं बघू शकता थोडंसं पुढं यायचं आहे. पुढं आल्याच्या नंतर आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथून तुम्हाला एक पिंडीचा फोटो मिळून जाईल, बघू शकता हा वाला पी एन जी मिळून जाईल, टेक्स्ट पी पिंडीची पी एन जी मिळेल. ही पी एन जी तुम्हाला इथं अशा प्रकारे ॲड करायची. ठीक आहे, बघू शकता. आणि हिची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची. या पी एन जीवरती क्लिक करायचं, इन ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि याला तुम्ही हे वाला ॲनिमेशन देऊ शकता. ठीक आहे, त्यानंतर हिची पण लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं बघू शकता इथं ही पी एन जी निघाल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथे एक तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तो व्हिडिओ तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. तुम्हाला इथं क्रोमा कीचं ऑप्शन जे असेल यावरती क्लिक करायचं आहे, तुम्हाला याला इनेबल करायचं आहे. इनेबल केल्याच्या नंतर खाली जी लेंथ आहे बघू शकता या ॲडजस्टमेंट हे तुम्हाला बावन्नवरती ठेवायचं आहे आणि वरली जी आहे ही तुम्हाला तीसवरती ठेवायची. ठीक आहे, तीसवरती ठेवायची अशा प्रकारे आणि ओके करायचं आहे तीस एकतीसवरती. ओके केल्याच्या नंतर तुम्हाला या पी एन जीवरती क्लिक करायचं आहे, थोडंसं पुढे सरकवायचं आहे. पुढं सरकवल्याच्या नंतर बघू शकता इथं तुम्हाला क्रॉपिंगचं ऑप्शन दिसत असेल. क्रॉपिंगवरती येऊन ही पी एन जी जी आहे इकडची एक नागाचा फोटो जो आहे तिथपर्यंत आपल्याला कट करून टाकायचं आहे आणि याला असं थोडंसं झूम करायचं आहे. ठीक आहे, झूम केल्याच्या नंतर तुम्हाला थ्री डॉटवर जाऊन याला सेंड टू बॅक करायचं आहे. ठीक आहे, सेंड टू बॅक केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे ॲडजस्ट करायचं आहे. थोडंसं झूम करून घेऊ शकता आणि अशा प्रकारे आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचं. थोडंसं प्ले पण करून बघू शकता तुम्ही आणि याचा जो समोरील पार्ट आहे आपल्याला कट करून टाकायचा. परफेक्टपणे मॅच झालेलं आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मॅच झाल्याच्या नंतर ही जी खाली ब्लॅक पी एन जी आहे ही तुम्ही थोडीशी वरती स्क्रॉल करू शकता जेणेकरून हे दिसणार नाही. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे ठेवायची. हे केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, थोडंसं पुढं यायचं आहे. पुढं आल्याच्या नंतर ही पी एन जी तर निघत चालेल. त्यानंतर आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे, इथं येतं आहे लेअरमध्ये जाय, इथं बघू शकता ही लाईट ही पी एन जी इमेज निघाल्याच्या नंतर इथं यायचं आहे आपल्याला. असं लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक पी एन जी दिलेली आहे, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली पी एन जी आहे, टेक्स्ट पी एन जी, आणि हिला तुम्हाला इथं वरती ॲडजस्ट करून घ्यायचं. ठीक आहे, बघू शकता. आणि हिची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची. घेतल्याच्या नंतर इन ॲनिमेशनमध्ये यायचं आणि तुम्हाला यावरती हे वाला ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. बघू शकता हे ॲनिमेशन ते घेतल्याच्या नंतर इथे बघू शकता अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय बघू शकता ही पी एन जी ॲड झाल्याच्या नंतर इथं थोडंसं आपल्याला पुढं स्क्रॉल करायचं आहे आणि ही पी एन जी तुम्हाला इकडं थोडीशी या साईडला घ्यायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे आणि इथं वरती ठेवायची. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, ही पी एन जी निघाल्याच्या नंतर परत आपल्याला थोडंसं पुढं यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला ही पी एन जी मिळून जाईल. बघू शकता ही पी एन जी ॲड करायची आहे आणि हिला असं छोटंसं करून इथं ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, थोडंसं मोठं करायचं आहे. इन ॲनिमेशनमध्ये याचं पॉपअपचं ॲनिमेशन द्यायचं आणि आता जो स्पीड आहे झिरो पॉईंट फाय राहील, याची पण लेंथ शेवटपर्यंत घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं पुढं यायचं आहे, इथंच यायचं आहे. ठीक आहे, आणि लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला nagpachami ही पी एन जी ॲड करायची आहे. बघू शकता ही पी एन जी तर ॲड करायची आणि वरलं जी खाली जी पी एन जी आहे थोडीशी आपण वरती स्क्रॉल करूया. अशा प्रकारे तुम्हाला ही पी एन जी तर ॲडजस्ट करून घ्यायची आहे. ठीक आहे, बघू शकता. त्यानंतर आपल्याला हिची पण जी लेंथ शेवटपर्यंत घ्यायची आणि याला इन ॲनिमेशनमध्ये येऊन रोटेट स्टेपचा द्यायचं आणि याचा जो स्पीड आहे आपल्याला झिरो पॉईंट फाय ठेवायचा. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला थोडंसं पुढं यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक पी एन जी दिलेली आहे, आणखीन एक ही पी एन जी तुम्हाला ॲड करायची. सॉरी, आपण दुसरी ॲ पहिली जी ॲड केली ती ॲड ॲड केलेली आहे, तुम्हाला ही पी एन जी ॲड करायची. ठीक आहे, बघू शकता. आणि हिला छोटंसं करायचं आणि इथं खाली ॲडजस्ट करून टाकायचे. ठीक आहे, बघू शकता हिची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची. इन ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला हे वाला ॲनिमेशन हिला ॲड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे थोडेसे छोटे करून घेऊया अजून.
जेणेकरून परफेक्टपणे थोडंसं एकदम चांगलं दिसेल. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर करायचं काय, थोडंसं पुढं यायचं आहे. पुढं आल्याच्या नंतर आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे. ई पी एन जी बघू शकता, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला जे तुमचे फोटो असतील ते फोटो ॲड करून घ्यायचे. बघू शकता फोटो आपण ॲड केलेले आहे. फोटो थोडेसे मोठे करून घ्यायचे आणि इथं ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला इन ॲनिमेशनमध्ये यायचं आहे आणि याला एक बघू शकता आपण हे वाला ॲनिमेशन देऊन घेऊया, हे वाला. ठीक आहे, अशा प्रकारे याची जी नाही ते शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर आता तुम्हाला करायचं काय, यामध्ये व्हिडिओ ॲड करायचे. सिम्पली आपल्याला एक नंबर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे एक नंबरला येऊन आणि एक व्हिडिओ दिलेला आहे तुम्हाला, तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला कैची साईडच्या ऑप्शन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे, तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, थ्री थ्री डॉटवर दोन याला सेंड टू बॅक करून टाकायचं आहे. ठीक आहे, जेणेकरून हा व्हिडिओ मागं चालला जाईल. थ्री डॉटवर येऊन सेंड टू बॅक करायचं आहे. ठीक आहे, बॅक केल्याच्या नंतर बघू शकता अशा प्रकारे इथे इफेक्ट ॲड होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला करायचं काय आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला एक बिजलीचा व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन याला कैची साईडच्या ऑप्शन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवर दोन याला पण सेंड टू बॅक करायचं आहे. ठीक आहे, याला सेंड टू बॅक केल्याच्या नंतर इथं ॲडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं ना, आता आपल्याला यामध्ये ॲडिओ ॲड करून घ्यायचं. तर सिम्पली आपण ॲडिओ ॲड करून घेऊया. बघू शकता आपण ॲडिओ ॲड केलेला आहे ना. आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. थोडासा प्ले करून दाखवतो की कसा बनवून रेडी झालेला आहे.
कलाधरेन्द्र नन्दिनी विलासबन्धु बन्धुरस्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमान मानसोरुषा कटाक्षधोरणी निरुद्धधरापदीपचित्दिगम्बरे मनोविनोदमेधवक्तवीरि।
तर बघू शकता एकदम कडकपणे बनवून रेडी झालेला आहे. आणि ही जी ग्रीन नागा नागाचा व्हिडिओ आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. ऑडिओच्या ऑप्शनवरती जाऊन याचा ऑडिओ जो आहे ऑफ करायचा आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे, जे आपण साईजमध्ये एक्सपोर्ट करायचा असेल त्या साईजमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर भावांनो व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय Maharashtra.